अमरावती शहरात रात्री वादळी वाऱ्याने शहरात अनेक ठिकाणी नुकसान झालं. वादळी वारा एवढा सुसाट होता, ताकद एवढी होती की अक्षरशः झाडं जमीनदोस्त झाले. रेल्वे स्टेशन येथील जोगळेकर प्लॉट येथे रस्त्यावर झाडं कोसळले. इरविन चौक येथे झाड कोसळून नुकसान झालं. महानगरपालिकेने 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्यामुळे तात्काळ यंत्रणा कामाला लावून झाडं उचलली.
दर्शकांनो, आपण पोहोचलो आहेत अमरावती जिल्ह्यातील सर्वात मोठे शासकीय रुग्णालय समजले जाणाऱ्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये. हे दृश्य आहेत जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या आतील महाकाय निंबाचं वृक्षसुद्धा वादळी पावसाने कोसळलंय. अनेक वर्षापासनं निंबाचं झाड शुक्रवारच्या रात्री बरसलेल्या पावसाने आणि जोरदार वादळी हवेने महाकाय वृक्ष कोसळलंय. रुग्णालयामध्ये रात्रीच्या वेळी सुद्धा मोठी गर्दी असते. रुग्णांचे नातेवाईक याच बाजूला भोजनसुद्धा करीत असतात. मात्र त्यावेळी विजेच्या कडकडाट ऐकू आल्याने आणि जोरदार पाऊस सुरू झाल्याने येथील रुग्णाच्या नातेवाईकांनी पळ काढला आणि तोपर्यंत झाड हे कोसळलंय. कोणती जीवितहानी घडली नाही, मात्र याच रुग्णालयामध्ये धावपळ झाली आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मनपा प्रशासनसुद्धा आता कामाला लागलेलं आहे. संपूर्णतः मनपा प्रशासन अमरावती शहरात विविध ठिकाणी झालेली पडझड, झाडांची पडझड आणि MSCB विभागसुद्धा कामाला लागलेला आहेत. माहितीसुद्धा समोर येत आहेत की अमरावती शहरात अनेक ठिकाणी अनेक रस्त्यावरची झाडे कोसळली. आमच्या प्रतिनिधींनी सकाळी याच खापर्डे बगीचा समोरील असलेले पारश्री रुग्णालय, खाजगी रुग्णालय, या रुग्णालयाचा सुद्धा आढावा घेतला आहे. त्या रस्त्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात झाडांची पडझड झाली, वृक्ष कोसळले आणि पारश्री हॉस्पिटलच्या खालीसुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे. संपूर्ण आढावा आपल्यापर्यंत देत आहोत. अमरावती शहरात, अमरावती जिल्ह्यामध्ये शुक्रवारी बरसलेल्या अवकाळी पावसाने अनेकांचं नुकसान केलं आहे.
निसर्गाने मुळे मोठ्या प्रमाणात आपलं वादळ जे आलं त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात या जिल्हा सामान्य रुग्णालय परिसर व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मोठ्या प्रमाणात झाडे पडल्याच्या आम्हाला तक्रारी आल्या. त्या तक्रारीच्या आधारे महानगरपालिकेच्या संपूर्ण यंत्रणेने या ठिकाणी काम केलेलं आहे. उद्यान विभाग असो, स्वच्छता विभाग असो, अतिक्रमण विभाग असो, यांच्या समन्वयाने, अग्निशमन विभागाच्या समन्वयाने या ठिकाणी नियंत्रण मिळवण्याचं पूर्ण काम चालू आहे. पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून या ठिकाणचे सर्व झाडे जे पडलेले आहेत ते उचलण्याचं कारवाई सुरू आहे. तसेच झाडं जे उन्मळून पडले त्याला तोडण्याचं काम चालू आहे. साफसफाई मोठ्या प्रमाणात चालू आहे. उद्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त या परिसरात मोठ्या प्रमाणात लोक येत असतात, त्यांना कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी माननीय आयुक्त यांच्या निर्देशाप्रमाणे संपूर्ण कारवाई सुरू असून लवकरच या परिस्थितीवर नियंत्रण मिळून.
संपूर्ण विदर्भात अवकाळी पाऊस बरसणार हवामान विभागाचा अंदाज आता खरा ठरलेला आहे. शुक्रवारी amravati जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी पाऊस मोठ्या प्रमाणात बरसला आहे आणि रात्रीच्या वेळी अचानक बरसलेल्या या वादळी पावसाने जोरदार हवेने amravati शहरात अनेक ठिकाणी नुकसान झाल्याचे चित्र दिसून येत आहे. हे दृश्य आहेत amravati शहरातील इरविन चौक ते खापर्डे बगीचा रस्त्यावरील. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात दुतर्फा झाडे सुद्धा कोसळलेली आहेत. महाकाय वृक्ष अनेक वर्षापासनं याच रस्त्यावर असताना आता वादळी पावसाच्या हवेने कोसळलेले आहेत. मनपा प्रशासन सकाळपासनं सज्ज झालेले आहेत. रस्त्यावर पडलेली झाडे कापून ते सुद्धा आता रस्ता स्वच्छ करण्यास संपूर्ण मनपा प्रशासन कामाला लागलेले आहेत. याच रस्त्यावरील विद्युत पुरवठा सुद्धा खंडित करण्यात आलेला आहे. विद्युत वाहिनी, विद्युत पुरवठा अचानक खंडित झाल्याने येथील नागरिकांना सुद्धा मोठ्या त्रासाला समोर जात आहेत. उच्च दाबाचे खांब सुद्धा आणि लाईन सुद्धा वादळी पावसाने खंडित झालेले आहेत. संपूर्ण ते याच मार्गावरील आता वाहतूक व्यवस्था थांबवण्यात आलेली आहे. पोलीस विभागाने या चौकामध्ये बॅरिकेड्स लावून वाहने थांबवण्यात आलेली आहेत, जेणेकरून मनपा कर्मचाऱ्यांना काम करण्यात कोणते अडथळा होऊ नये.
amravati शहरातील हे दृश्य आहेत. शुक्रवारी बरसलेल्या वादळी पावसाने मोठ्या प्रमाणात विजेच्या कडकडाट झाला आणि नागरिकसुद्धा घाबरून गेले. amravati शहरातील इरविन चौकातील हे दृश्य आहेत. पुन्हा आपण पुढील टप्प्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी हानी झाली, नुकसान झाले तो सुद्धा आपण संपूर्ण हा दृश्य, ही माहिती आपल्यापर्यंत देणार आहोत.